नमस्कार, मी Amol Chavan. हल्ली त्रिभाषिक सूत्रावरून जे काही रणकंदान महाराष्ट्रात माजलं आहे त्याच्यावर मला माझं मत व्यक्त करायचं आहे. महाराष्ट्रामध्ये विविध भाषेच्या शाळा आहेत. गुजराती आहेत, कन्नड आहेत, तेलुगू आहेत, उर्दू भाषेमध्ये शिक्षण मिळतं, मराठी भाषेत तसंच हिंदी भाषेमध्ये सुद्धा शिक्षण मिळतं. मग ज्याला हिंदी भाषेत शिकायचं आहे तो हिंदी भाषिक शाळेमध्ये दाखला घेऊ शकतो किंवा ज्यास उर्दूत शिकायचं आहे तो उर्दू भाषेत घेऊ शकतो. कुठल्या भाषेत कोणाला शिक्षण घ्यावं, इंग्रजी माध्यमात घ्यावं, अन्य कुठल्या भाषेत घ्यावं, हा ज्याचा त्याचा ऐच्छिक विषय आहे. असं असताना हिंदी भाषा का लादली जाते? मराठीचं अस्तित्व संपवायचं आहे असं तर नाही आहे ना? आणि हिंदी भाषासुद्धा त्रिभाषिक सूत्र हे पूर्वीपासून आहेच सगळीकडे. पाचवीपासून सगळ्यांना हिंदी शिकवलेच जाते शाळेमध्ये. मग पाचवीपासून हिंदी आहे, पाचवीपासून इंग्रजी आहे, तर मग पहिलीपासून शिकवण्याचा घाट कशाला? खूप दुर्दैव आहे आणि वाईट वाटतं, स्वतःला मराठी असल्याची लाज वाटते. याचं कारण म्हणजे कर्नाटकसारखं राज्य, त्या राज्यात भाजपशासित सरकार असताना, केंद्रात भाजप, कर्नाटकात भाजप असतानासुद्धा आणि महाराष्ट्रात भाजप असतानासुद्धा त्यांनी सीमावादाचा प्रश्न मिटवला नाही. राज्यातले प्रत्येक आमदार, मग ते काँग्रेसचे असू दे, भाजपचे असू दे, सगळे आमदार मिळून ते लोक स्वतःच्या राज्यासाठी एकत्र येऊन केंद्राच्या विरोधात लढतात, मग ते कुणाचंही सरकार असू दे. मग तसं महाराष्ट्रात आपले नेते का लढत नाहीत? सगळे सत्ताधारी मराठी आमदार का एकत्र येऊन एकवटून लढत नाहीत? आपल्या मराठीसाठी, मराठी भाषेसाठी, महाराष्ट्रासाठी का लढत नाहीत? हा खूप मोठा प्रश्न पडतो.